तर मंडळी नमस्कार. असं आहे मंडळी की बघा ना, एका पाठोपाठ एक चौकार षटकार लावत सही वा सही खेळ करत 4444, मोरूची मावशी 862 आणि अस्तित्व त्यातल्या त्यात एक वेगळा जॉनर आणि तो म्हणजे 58वा प्रयोग. पण येत्या 15 ऑगस्टला हाच सामनावीर यातला म्हणजे जो चौरंगी भूमिकेत आपल्याला दिसतो इतर सहकाऱ्यांच्या बरोबरीने तो कमाल करणार आहे, त्याला welcome करूयात. वा वा, नाट्यरंगभूमीच्या पिचवरती गेली 22 वर्ष एका पाठोपाठ एक प्रयोग चाललेले आहेत भरत, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you, thank you.
हा, आणि नवल्या गोष्टीचे 15 ऑगस्टच्या दिवशी की या दिवशी सकाळी अस्तित्वाच्यापासनं ना, अस्तित्वापासनं या प्रयोगापासून सुरुवात होईल आणि संध्याकाळी सैरी सईपर्यंत तिन्ही वेगवेगळे जॉनर आहेत असं आपण म्हणलं तर.
हो,
पाठीमागे वळून पाहताना वगैरे असा टिपिकल प्रश्न विचारणार नाही मी तुला, कारण तू कधीच पाठीमागे वळून पाहत नाही. पण तरी कसं हे शक्य झालं, काय म्हणजे कुठून ही सगळी एनर्जी तू मिळवतोस? आणि आता हल्ली तर तू खूपच निवडक करतोयस.
सगळी एनर्जी इथून येते, सगळ्या रसिक प्रेक्षकांमुळे.
होय ना?
हे बघ, रसिकांनी नाटकं पाहिली तर त्याची प्रयोग संख्या वाढते, जर पाहणंच बंद केलं तर प्रयोग संख्या वाढणारच नाही.
वा,
त्यामुळे सही रे सही हे नाटक जेव्हा 15 ऑगस्टला आलं 2002 साली, पहिल्या शोपासून हाऊसफुलचा बोर्ड आहे नाटकाला. ते 2016 पर्यंत बोर्ड हल्लाच नव्हता.
क्या बात है.
नंतर नंतर मग 90%, 80%, 85% असं बुकिंग होत होत आता परत ते बुकिंग वाढत चाललंय. हे रसिकाने चालवलेलं नाटक आहे आणि मला खूप त्याचा आनंद वाटतो की किती वेळा लोक बघू शकतात ना एक नाटक, असं खूप रिपीट आहे.
रिपीट ऑडियन्स आहेत त्याला.
त्यातल्या त्यात आता एक म्हणजे पुण्यातला मुलगा आहे निनाद म्हणून, त्याने 256 वेळा पाहिलंय.
256 वेळा.
हो, आणि एक तिकीट काढून येताना तिघा चौघांना घेऊन पण येत होतो.
हो,
अशी बाकी पण लोक भेटतात, ते 50 वेळा पाहिलंय, 60 वेळा पाहिलंय, पण 256 म्हणजे मला पण आपल्या एका नाटकात एक प्रयोग होताना 256 होताना नाकीनऊ आहे, पण असेही ऑडियन्स आहे. आणि हा 4444 हा आकडा जरी बोलायला सोपा वाटला तर तो आकडा तिथपर्यंत नेण्यासाठी रसिक प्रेक्षक होते म्हणून तो आकडा तिथपर्यंत आला. तर मला असं वाटते तो दिवस माझ्यासाठी 15 ऑगस्ट 2002ला नाटक आलं, 15 ऑगस्ट 24ला ह्या नाटकाला 22 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 4444 प्रयोग आहेत. तर मला हा प्रयोग करण्यामागचं उद्दिष्ट माझं एकच आहे की मला लोकांना thanks म्हणायचं आहे. आतापर्यंत त्यांनी कौतुक केलं म्हणून इथपर्यंत आलो आहे, तर कुठे तर एक संधी आपण पण घ्यायची आहे ना, की जे लोक येणार त्यांना मला thanks म्हणायचं आहे.
वा वा.
तुम्ही केलं, बघितलं म्हणून ह्या नाटकात इथपर्यंत प्रयोग झाले आहेत. तर ते thanks giving प्रकार आहे त्या दिवशी. आणि नुसतं मग एकच नाटक करण्यापेक्षा सकाळी अस्तित्व करूया म्हणलं, कारण अस्तित्वाला या वर्षात सगळी बक्षिसं मिळाली आणि माझ्या जॉनरचं नाटक नाही, वेगळं नाटक आहे जे मला भीती वाटत होती करू की नको करू, पण ज्या केल्यानंतर चांगल्या लोकांनी मला त्यात प्रतिसाद दिला. वर्षभरात बक्षिसं छान, म्हणजे आता राज्यमान्यता त्याला मिळाली, तर मला खूप बरं वाटतं. ते वेगळ्या धाटणीचं करून देखील लोकांनी त्याला पसंत केलं. आणि मोरूची मावशी आता हेच काय येते तर आचार्यांचं लिखाण आहेच, नाटक आहे, प्रश्न होता, पण विजय चव्हाण जो माझ्या खूप जवळचा माणूस होता, आहे, राहणार, त्या व्यक्तीचे पण खूप आशीर्वाद आहेत.
मिस करतो तू?
खूप. प्रत्येक दौऱ्यात नाटकाच्या मिस करतो. काय काय आम्ही ज्या मस्ती मजा केली होती त्या त्या स्थळात जेव्हा परत जातो त्या त्यांना मिस करतो. ह्या प्रयोगाच्या आधी पण आम्ही त्यांना प्रेमळ आदरांजली देतो आणि मग नाटकाचा प्रयोग सुरू करतो. आणि ते नाटक पण ह्या दिवशी असावं असं मला वाटलं. असे 3 नाटकं ह्या दिवशी आहेत.
सही रे सहीच्या निमित्ताने तू जसं म्हणालास की असा एक तुझा ऑडियन्स आहे की ज्याने 200च्या वरती अधिक प्रयोग बघितले, असे इतरही प्रयोगाच्या वेळेस तुला रिपीट ऑडियन्स भेटत असतील. ही खरी आपली मिळकत, ही सही खरी आपली शाबासकी असं वाटतं तुला?
ऑफकोर्स आहे, ऑफकोर्स आहे. पिक्चरचं तिकीट 200 रुपये, 150 रुपये, नाटकाचं 500 रुपये तिकीट आहे. म्हणजे एक फॅमिली तुमच्यासाठी चौघं जण जर येत असेल तर ते 2000 एका टायमाला खर्च करतायत, ते कुठल्या विश्वासावर की मला याचं नाटक बघायचं आहे. आणि जेव्हा अशी संख्या जेव्हा वाढते आणि तीच ऑडियन्स घरात पैसे कमी असून देखील तीच रिपीट रिपीट येणार, मला ते परत मला यावर्षी यायचं आहे, हे नाटक बघायचंच आहे. कारण नाटक रिपीट बघणं म्हणजे काय फुकट बघणं नाही ना, पैसे देऊन बघणं आहे.
हो, पैसे देऊन बघा.
त्यामुळे त्याची इज्जत मला ठेवायलाच पाहिजे आणि मी ती ठेवतो आणि ते कौतुक मला केलंच पाहिजे त्यांचं.
भरत, जेव्हा पहिला प्रयोग झाला होता ते आजपर्यंत सही रे सहीच्या बाबतीत, मी इतर नाटकांकडे येतोच तुझ्या दोन, पण सही रे सहीच्या बाबतीत बदल होत गेले या प्रयोगापर्यंत बरेचसे, काही नवीन जागा अजूनही सापडतात?
निर्माते बदलत गेले. नाही, असं काही नाही. बदल म्हणण्यापेक्षा गोष्ट तर तीच आहे. ॲक्च्युअली मी तसा ॲडिशन वगैरे घेणारा माणूस नाही आहे. ॲडिशन एखाद दुसरं ॲडिशन चांगलं वाटलं तर घेतो, अदरवाईज तेवढं नाही घेत मी. त्या गोष्टीला महत्त्व देत आलोय. नाटकाची गंमतच ती 2.5 तासाची आहे, ती 2 तास 20 मिनिटं, ती गंमतच मला इतकी भारून टाकल्या केदारने, ज्या पद्धतीने नाटक दिलंय तेच नाटक पुढे करतोय. फक्त निर्माते बदलल्यामुळे काय आलंय, आधी लताबाईंकडे होतं, मग सुधीर भटांकडे आलं, मग त्यावेळेस सेट आधी आमचे हे नितीन नेरुरकरांनी त्याचं डिझाईन केलं होतं, प्रकाश मयेकरांनी सेट नेपथ्य केलं होतं, म्युझिक अजय अतुलचं होतं, गुरु ठाकूरनी गाणी लिहिली होती, गुरु ठाकूरचं पण आम्हाला हातभार होता त्यात. म्हणजे आता मी तुला thanks giving म्हणताना ही पण खूप महत्त्वाची मंडळी आहेत माझ्यासाठी. म्हणजे केदार आहेच, अंकुश पण आहेच, अजय अतुल म्हणजे लता नार्वेकर, राजू नार्वेकर, अजय अतुल आहे, गुरु ठाकूर आहे, सोनिया मुळे आहे. नंतर जेव्हा आम्ही इकडे सुधीर भटांकडे जेव्हा नाटक आलं तेव्हा अशोक पत्की त्यांनी म्युझिक केलं, पत्की काकांनी गाणी, डान्स मयूर वैद्यने बसवला, नंतर नेपथ्य प्रदीप मुळेने केलं. असे बरेच लोक आहेत. आणि या सगळ्यावर कडी म्हणजे अशोक मुळे, मुळे काका कॅप्शन्स देत होते तेव्हा पण बाईंकडे नाटक असल्यामुळे वरच्या कॅप्शन्स महत्त्वाच्या असायच्या.
वा.
मला आजही आठवते, मी मगाशी बोललो दोघा तिघांना की एक कॅप्शन अशी होती की वर्ल्ड कप होतं आणि वर्ल्ड कप त्या तीन शो लावले एका दिवशी आणि मला जरा टेन्शन होतं, यार वर्ल्ड कप आणि ऑडियन्स येईल काय, पण तिन्ही शो हाऊसफुल.
हा, बरोबर.
मधला शो तो महिलांसाठी होता खास, तिन्ही शो हाऊसफुल. आणि त्यात मुळे काकांनी वर दिलं होतं, आज भरत जिंकणार का भारत जिंकणार, ती कॅप्शन होती.
हा, क्या बात आहे. बर,
आणि डायरेक्ट तुलना होते ना कुठे ना कुठे, पण त्या माणसाचा कॉन्फिडन्स बाबा. आणि आतापर्यंत, आणि आता मुळे काकांचं अजून कौतुक करतोय मी की अस्तित्वसारखं नाटक जेव्हा त्यांनी बघितलं, माझा पुरस्कार हा त्यांचा आधी पण मला मिळाला होता, पण हे नाटक मी वेगळ्या धाटणीचं प्रोड्यूस केलं आणि स्वतः पूर्ण वेगळा स्वतःला बदलून एक वेगळं नाटक करतोय हे बघून त्यांनी भरतरत्न पुरस्कार चालू केला आणि तो भरतरत्न पुरस्कार मला दिला.
वा वा.
एरवी अपमान करतात मुळे काका, पण हो, पण प्रेमही करतात.
हो, ते तोंडावर बोलतात.
तर त्यामुळे त्यांच्या ह्या सगळ्या ह्याच्यात आजही माझ्या सगळ्या कॅप्शन्स मुळे काकाच करत असतात, तर त्यांचंही वाट आहे ह्या सगळ्या ह्याच्यात. आणि अर्थ सगळ्या रसिक प्रेक्षकांचं आहे की ज्याने इथपर्यंत आणल्या सगळ्या नाटकाला, कुठल्याही नाटक सगळ्या नाटकात चांगली दाद देतात, त्यामुळे बरं वाटते मला.
होय ना? पण सही रे सहीच्या बाबतीत आपण इथं लिहिलेलं बघतो की चौरंगी भूमिकेत bharat jadhav असं असलं तरी इतरही तुझे सोबत असणारे कलाकार हे नाटक खूप छान खुलवण्यासाठी तुझ्या सोबत असतात.
हो, त्यांचा जयराज मामा आहे, जयराज नायर, नंतर मनोज टाकणे, प्रशांत विचारे.
ते त्यांचा काय उल्लेख करशील? कोण कोण आहेत ते सगळे?
जयराज मामा इथे बोलू काय त्यांचा?
आपण बोलणार आहोत त्यांच्याशी.
बरोबर, तर जयराज मामा आहे. आणि जयराज नायर यांनी एक का दुसरा शो नाही केलाय, बाकी सगळे शो केलेत आतापर्यंत पहिल्यापासूनचे. आणि मनोज टाकणे तो 700-750 शो नंतर तो जॉईन झाला, तो आस्थागत तो आहे, प्रशांत विचारे. आणि बाकी टीम माझी जुनी संपूर्ण बॅकस्टेज सेटिंगवाले सगळे जुनी माणसं आहेत, ती पण आज सोबत आहेत अजून.
सोबत मोरूच्या मावशीकडे येतो. विजय चव्हाणांचा उल्लेख झाला. दादांनी प्रयोग बघितला होता तुझा? म्हणजे आठवतं ते आले होते, काय पावती होती?
हो हो, नाही, जेव्हा पहिल्यांदा सुधीर भट जेव्हा त्यांनी नाटक केलं ना, त्या त्यांनी मला विचारलं की मोरूच्या मावशी बरोबर करणार का काम, तर मी विजू मला फोन करून विचारलं करू का, तर आता तूच कर, मी पाहिजे मदतीला येतो. मग तालमीला विजू मामा येत होते, तालीम करून घेतली मारणं सगळं करून. मग पहिला शो आम्ही डोंबिवलीला केला होता, तेव्हा नारळ त्यांच्या हस्ते वाढवला होता आम्ही, आणि हाऊसफुल शो होते.
वा.
मग तिथे मी 500-550 शो केले होते. नंतर मग थांबवलं होतं, कारण भटांचं आणि त्यांचं इंटरनल प्रॉब्लेम होते. नंतर मग थांबून मग विजू मामा गेल्यानंतर मला असं वाटलं की यार एक त्यांना आदरांजली देण्यासाठी एक वर्षभर नाटकाचे शो करूया मोरूच्या मावशीचे.
पण मामाच्या काय प्रतिक्रिया होत्या ज्यावेळेस मामांनी बघितलं, म्हणजे की कारण ते ज्या पद्धतीने करायचे, अर्थात तुलना होते, प्रेक्षकही सांगत असतील, हा, पण ते
अरे चांगलं, हो हो हो, प्रश्नच नाही. पण विजू असे तो माझे प्रेम करणारा माणूस होता माझ्याकडे, तर मी करतो ह्यातच त्यांना जास्त आनंद होता की तू वाट ना लावणार, तू छान करशील मावशी, ह्याची गॅरंटी त्यांना होती. पण त्यांनी तालमी घेतल्या ना, तालमीपासून बघत होते मला, असं नाही की डायरेक्ट शो बघितला आणि मग काय, तालमीतच मला त्यांनी इनपुट भरपूर दिले होते त्यांनी. त्यामुळे जे प्रश्न आहे त्या व्यक्तीबद्दल. आणि आजही मी शो करतो मोर्चा मोर्चा, तर टांगटिंग टिंगाला वन्समोर येतोच येतो. तर मी वन्समोर आला तर मी लोकांना रिक्वेस्ट करतो की आता एकदा टाळ्या विजय चव्हाणांसाठी, कारण टांगटिंग टिंगा त्यानेच करावा.
वा वा वा.
मी फक्त माझ्या पद्धतीने डान्स करतोय, पण जो विजुमाचा टांगटिंग टिंग आहे ना, त्यात लोक देतात परत दाद देऊन टाळ्या देऊन मग परत गाणं चालू करतो मी.
अस्तित्वाकडे येतो. अस्तित्व त्यातल्या एक वेगळा जॉनर होता तुझ्याकरता, आणि जसं तू म्हणाला आपण याच्यावरती गप्पा पण मारल्या होत्या स्टुडिओमध्ये, मला आठवतं की तूच नाही तर प्रेक्षकांना देखील एक सवय झालेली होती भरतला विनोदाच्या चौकटीत बघण्याची, पण अस्तित्व बघितल्यानंतर त्यांना सुद्धा एक सुखद धक्का होता तो सगळा. आज 58 प्रयोग त्याचे पूर्ण झाले आणि तर 15 ऑगस्टला त्या प्रयोगापासून तो सुरुवात करतोय. काय अजूनही तुला रिॲक्शन्स मिळतात? बरीचशी लोक तुझ्याकडे तुला येऊन भेटत असतील प्रयोगानंतर.
सुरुवातीला जेव्हा घेतलं तेव्हा मला मी साशंक होतोच की लोकांना आवडेल काय, म्हणून मी याचे प्रोमो बनवले होते की गंभीर विषयावरचं नाटक आहे, म्हणजे हळवं करणारं नाटक आहे, विनोदी नाही आहे, असे मी प्रोमोच मुळात चालू केले होते की लोकांना येताना लोकांची मानसिकता ती असावी म्हणून. आणि कसं आहे, जेव्हा तुझ्या लिखाणात जोर असेल ना, लिखाण छान असेल ना, तर मग पहिले 5 मिनिटं 3 मिनिटं bharat jadhav बघतील, पण तो कॅरेक्टरमध्ये घुसला तर मग तो राहत पण नाही तिथे. तर या नाटकाने ते जिंकलं, लिखाणाने जिंकलं. आणि जसं लोकांना आवडू लागलं, लोक येऊन भारावून येऊन आतमध्ये भेटायला लागले, बोलायला लागले, त्या मला बरं वाटलं अरे लोक मग, आणि मग बक्षिसं मिळायला लागली, तेव्हा मग कॉन्फिडन्स वाढतो. आणि आता तर राजमान्यता म्हणजे शासनाच्या सगळी बक्षिसं आपल्याला मिळाली.
हो, त्याबद्दल अभिनंदन तुझं.
हो, thank you, thank you. त्यामुळे मला एक आत्मविश्वास येतो ना, त्यामुळे उद्या मी अजून अशी डेअरिंग करू शकतो. जर मी डेअरिंग केलीच नसतं तर मला कळलं नसतं. आणि सगळ्यात ह्या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं काय, मला पण एक्सरसाइज होते ना, काहीतरी कॉमेडी करतोच आहे, पण ही का ते वेगळं करतोय, हे एक्सरसाइज पण होते. आणि उद्या तिन्ही नाटकं जी दिसणार ते करणार आहे, तिन्ही वेगळ्या पल्लीचे आहेत, त्यामुळे ती एक मोठी एक्सरसाइज आहे. सकाळी मूड वेगळा आहे, दुपारी मूड वेगळा आहे, आणि संध्याकाळी अजून वेगळा मूड आहे.
बरं, 22 वर्ष सातत्याने सही रे सहीचे प्रयोग झाले, 4444. पण ह्या सगळ्या वेगामध्ये कुटुंबात देखील तुझ्याकडे काय म्हणूयात काही प्रमोशन्स झाली. प्रमोशन्स कुठल्या अर्थाने म्हणतो, बऱ्याच वेळेस भरतबद्दल आम्ही गप्पा मारतो, त्याची विचारपूस करतो, पण कुटुंबाबद्दलही विचारपूस या अर्थाने करायला हवी, कारण या वेगात ते तुझ्या पाठीशी होते म्हणून हा स्पीड कन्सिस्टंट राहिला तुझा.
ऑफकोर्स.
तिथं काय प्रगती नेमकी?
प्रगती म्हणण्यापेक्षा तो आधार आहे खूप मोठा. माझी मिसेस, माझी मुलं, माझी संपूर्ण फॅमिली, की ज्यांनी इतकं धरून ठेवलं आपल्याला. एक साईड असते ना, ती जमेची बाजू असते, ज्याने जर तुम्हाला तो जी भक्कम असेल ना, तो बाकीच्या गोष्टी अशा गोष्टी करायला मिळतात. त्यामुळे तो मेन आधार मला मिळाल्यामुळे मी एवढं करू शकलो असं म्हणेन मी.
फॅमिली असणार आहे 15 ऑगस्टला?
हो, तर येणार आहे, मिसेस येणार.
मला हे सांगायला पाहिजे, भरतची मुलगी डॉक्टर झाली आहे, होय की? भरतच्या घरात आता एक डॉक्टर आहे, होय की नाही?
I I I
काय MBBS MD काय केलं?
आता MDचं एंट्रन्स एक्झाम देते होती.
आणि मुलगा?
मुलगा आता ग्रॅज्युएट झालाय, तो आता UPSCचा अभ्यास करतोय.
होय ना.
त्यांनी देखील प्रचंड ॲप्रिशिएट केलं असेल तुझ्या सगळ्या.
हा, त्यांना ते साधे आहेत सगळे, त्यांना ग्लॅमरच्या पासून खूप लांब आहेत, पण त्यांना आवडतात. म्हणजे जेव्हा पहिल्यांदा मी नाटक दाखवलं मुलांना पण बायकोला, त्यांना खूप जवळच वाटलं. ते मला बोलली, बाबा तुम्ही हे पण चांगलं करता वगैरे, करू शकता तुम्ही असं. त्यांना पण कॉन्फिडन्स असेल, पण त्यांनाही आला तो कॉन्फिडन्स.
पण परत बघ ना, आपण सगळ्या पद्धतीचे चित्रपट केले, म्हणजे अगदी तंबूत दिसणारे चित्रपट देखील त्यावेळी त्या काळाची त्या वेळेची गरज होती आपली. हा, काही गणित असतात आपली स्वतःची. पण आता हल्ली भरत खूप निवडक करताना दिसतो. एवढ्याच्यात नुकतंच मी तुला एका हिंदी चित्रपटात जजच्या भूमिकेतही पाहिलं, होय की नाही? OTT प्लॅटफॉर्मवर मी पाहिलं. काय पुढचं प्लॅनिंग सर?
आता अजून एक OTT माझी येते, मटका किंगमध्ये मी अमेझॉनला येईल ती, त्यात नागराज मंजुळेंची आहे ती, त्यात चांगल्या रोलमध्ये येतो, तो पण आवडेल. आणि मोजकंच जरा वाटलं तर करायचं चांगलं, असं नाही तर नाही करायचं. नाटक चालूच आहे माझं. चित्रपटाचं म्हणशील तर तसे चांगले विषय आले तर करण्यात मजा आहे. आधी मी केलेलं आणि परत त्याच पद्धतीचं येते तर करण्यात मजा नाही, त्यामुळे मी कमी केलेत.
पण आपण मराठीत म्हणतो आता जीव आता समाधानी आहे, जे करायचं ते आता निवडक करायचं, छान करायचं.
हा, चांगलं निवडक काय तेव्हा ती गरज होती ना, पैशांपासून सगळीच गरज होती, त्यामुळे केलं की आता आता जसं वाटेल चांगलं वाटलं तेवढं करायचं, बाजूला व्हायचं बस.
हो ना. एक अलायदा प्रश्न विचारतो, विनोद हा आपसूक घडतो, तो लिखाणातही असावा लागतो. मी मामांशी बोलत होतो, अशोक मामांशी, मामांनी अशी खंत व्यक्त केली की हल्ली तसे लेखक, विनोदावरती हुकूमत असणारे लेखक सापडत नाहीत, मिळत नाही, म्हणून करायचं तर मग निवडक करायचं.
बरोबर आहे, ऑफकोर्स आहे.
तुलाही असं वाटतं त्या पद्धतीचे लेखक?
हल्ली काय करतात, अरे ते करून घेतील ते, त्यांना कॉमेडी चांगलं करतात ते, ते मस्त, ते स्वतः 2-4 पंचेस टाकू शकतात. हे नको आहे आपल्याला.
तुम्ही इम्प्रोव्हाइज करा,
हा, ते इम्प्रोव्हायझेशन आपल्याला नको आहे. लिखाण असं चांगलं द्या की मग इम्प्रोव्हायची गरज वाटता कामा नये. त्या लिखाणात तुझ्या गोष्टीत त्यात गंमत असली पाहिजे. ती गंमतच नाही आहे, नुसतं वरवरचं असेल तर मग वरवरचं आता करण्यात अर्थ नाही आहे. मामा बरोबर बोलले ना, चांगलं काय तर द्या, चांगलं करायला कोण नाही म्हणतं, पण चांगलं येत नाहीये. चांगलं लिखाण क्वचित येतं, विनोद तर लिखाणात नसतोच मोस्टली हल्ली. त्यांना असं वाटतं की तुम्ही ते इम्प्रोव्हाइज कराल, तर ते नाही होत तसं. एखादाच दुसरा चांगला पंच निघतो, बाकीचं मग फसवं राहतं ते. आणि आता फसवं मजा मजा नाही आता ते.
ते करायचंच नाही.
हा, आता केलं आता बस झालं की, चांगलं द्या, सोनं द्या, सोन्यासारखं काम करू.
वा, चला, तू तसं काही टार्गेट ठेवत नाही आकड्यांचं, तू काम करत जातो, तू धावत जातो.
हो,
पण तरी काय ठरवलंय, म्हणजे आता 4444 झाले, अस्तित्वाच्या बाबतीत काय डोक्यात ठेवतोयस तू पुढे?
जेवढं जमेल तेवढे प्रयोग करतो.
करायचंय, प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहायचं.
हा, थांबायचं नाही कुठलंही. ऑफकोर्स आहे, ऑफकोर्स आहे, चालूच आहे.
मोरूची मावशी चालूच राहणार.
हा, हे बघा, मला म्हणायचं की एक एक घडत जातं, त्याचा एक रेशो कळतो आपल्याला, किंवा याचं जरासं थंड होतंय मग आपण नवीन करू शकतो, याचं थंड होतंय तर नवीन करू शकतो. जोपर्यंत थंडावत नाहीये तोपर्यंत आपण गरम राहायचं असं.
पण म्हणजे आम्ही अशी अपेक्षा ठेवूयात, तुझ्यावर आम्ही कायम प्रेम करतो. भरत is always, म्हणजे काय म्हणूयात, वेगवेगळ्या भूमिकांमधून भरत is back असं बघायला मिळेल आम्हाला,
ऑफकोर्स आहे. आणि आता ह्या नाटकामुळे अजून मला कॉन्फिडन्स आले अस्तित्वामुळे, की अजून या वेगळ्या नाटकं मी करू शकतो, डेअरिंग करू शकतो.
होय ना? काय अपील करायचंय?
सगळ्याच नाटकं तुम्ही येता, ह्याही नाटकांत तुम्ही येणारच आहात असं मी अपेक्षा ठेवतो. पण लवकर लवकर बुक करा तिकीट आणि तुम्ही या, कारण मला तुम्हाला thanks म्हणायचं आहे, कारण तुमच्याशिवाय हे शक्य नाही 4444 प्रयोग करणं आणि ते होत्यात याचा आनंद जसं तुम्हाला तसं मला आहे. त्यामुळे मला thanks म्हणायचं तुम्हाला, त्यासाठी नक्की या.
तू असाच सगळ्यांच्या मनातला सामनावीर राहा, आमचं मनोरंजन करत राहा, वेगवेगळ्या भूमिकांमधनं भेटत राहा. हाच काय तो स्वार्थ आणि हाच काय तो तुझ्याबद्दलचा लोभ आहे कायम Bharat.
Thank you, thank you very much.
Thank you. तर भरतशी या छानशा संवादानंतर आज आपण इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news 18 lokmat. तर सही रे सही आपण बघतोय 4444, त्याचबरोबर मोरूची मावशी 862 आणि अस्तित्व 58वा प्रयोग. 15 ऑगस्टला हे तिन्ही प्रयोग एका पाठोपाठ होणार आहेत. आता सही रे सहीच्या बाबतीत आपण चौरंगी भूमिकेत bharat jadhav असं म्हणत असताना त्याची इतरही कलावंतांची टीम जी आहे ती कायम त्याच्याबरोबर भक्कमपणे उभी असते. मला असं वाटतं ही भक्कम भिंत जी आहे त्यातली प्रत्येक व्यक्ती देखील जाणून घ्यायला पाहिजे. आपल्याबरोबर जयराज मामा आहेत आणि त्याचबरोबर मनोज आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. भरतने असा उल्लेख केला बोलताना की एक दोन प्रयोग जर सोडले मामा तर 4444 मध्ये तुमचा सहभाग कायम राहिलाय.
हो, अगर 2002 पासून मी पहिल्या प्रयोगापासूनच आहे. फक्त दोन प्रयोग म्हणजे माझे भाऊ गेल्यामुळे ते झालं नाही, केलं नाही. बाकी सगळे प्रयोग केले. म्हणजे पहिल्या वर्षी तर 365 दिवसात 567 शो केले. फक्त घरी जेवायला आणि झोपायलाच जायचो.
म्हणजे असं सगळं नाटक एका नाटक चालू होतं, ही बाराखडी काही सुटली नाही.
नाही नाही नाही, खरंच नाटक म्हणजे या नाटकामध्ये हे नाटक खरं आमच्या हृदयात बसलेलं आहे. कारण या नाटकामुळे ॲक्च्युली नाटकात हे माझा कॅरेक्टरच नव्हतं दत्तू. केदारने खास माझ्यासाठी लिहिलं, कारण माझी नोकरी गेली होती. मामाची नोकरी गेल्यामुळे केदारने कॅरेक्टर लिहिलं. आणि मग कुठलं कॅरेक्टर आणलं तर बेवड्याचं कॅरेक्टर. त्यामुळे दोघांनी ठरवलं की याला जयराज मामाला या कॅरेक्टरमध्ये आणूया. आणि या नाटकामुळे माझं घर चाललं, माझ्या मुलांचं शिक्षण पूर्ण झालं, कारण कंपनी बंद झाली होती. त्यामुळे हे नाटक मी कधीच विसरू शकत नाही.
वा वा मामा वा, आयुष्य घडले आणि इतरांची जडणघडण झाली. मनोज, 4444 प्रयोग, तू स्वतःतलाही बदल बघितला असशील आणि भरतमधलाही.
नाही नाही, भरतदादामध्ये काहीच बदल नाही अजून. भरतदादा आहे तसाच आहे. म्हणजे मी सुरुवातीला बघितलं, मी 2004 साली जॉईन झालो नाटकाला. आता माझे 3744 प्रयोग झाले. पण दादामध्ये आहे बदल तो काहीच नाही, तो आहे तसाच आहे. अजूनही तो शांत स्वभावाचा आहे. बस म्हटलं की बस बसतो, उठ म्हटलं की उठ, इतका डाऊन टू अर्थ आहे. त्याच्यात काहीच बदल नाही झाला. हां, आमच्या आयुष्यात खूप बदल झाले. आम्हाला थोडीफार ओळख मिळाली.
आता आम्हाला सांगावं नाही लागत की बाबा मी आर्टिस्ट आहे. आणि सही रे सही हा इतिहास आहे. म्हणजे आज 20-22 वर्ष म्हटलं तरी आज एक अख्खं करिअर आम्ही सही रे सहीला दिलं आहे. त्याच्यामुळे सही रे सहीमुळे आमचं करिअर झालं. आणि केदार शिंदे सरांनी, भरतदादांनी जी संधी दिली त्या संधीचं सोनं करायचा प्रयत्न अजूनही चालू आहे, पुढेही चालूच राहील.
असा एखादा आठवणीतला प्रयोग, तसा हा सागर आहे म्हणजे इतके 4444 प्रयोग आठवायचे, पण तो प्रयोग कायम लक्षात राहिला.
सांगलीला माझा प्रयोग होता. सांगलीला विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये एक वकिलांचा ग्रुप बसला होता. शो संपल्यावर लोक भेटायला येतात, तसे ते आले भेटायला आणि हात मिळवता मिळवता माझ्या तोंडाजवळ यायला लागले. म्हणजे हो काय करतो? सॉरी, आमची बीट लागली होती की आम्हाला असं वाटलं की तुम्ही खरोखर दारू पिऊन काम करता, म्हणून वास घेण्यासाठी समोर आलो. म्हणजे आम्ही रंगमंचावर कधी असं करत नाही. म्हणजे हे मला पोचपावती मिळाली. मग त्यांना वाटलं मी खरोखरच पिऊन टाईट होऊन काम करतो असं त्यांना वाटलं.
आणि एक खूप छान किस्सा आहे. सांगलीचा एक प्रयोग आम्ही करत होतो तेव्हा एक आजोबा आणि आजी आमच्या प्रयोगाला आले होते आणि खूप थकलेले होते ते. आणि त्यांच्याबरोबर एक मुलगा होता. मग तो म्हणाला की गेले 1 वर्ष झाले यांचं सगळं कुटुंब विमान अपघातामध्ये गेलं आणि आता हे दोघंच आहेत, आजी आणि आजोबा, आणि ते 1 वर्ष घराच्या बाहेर नाही पडले, एवढे ते दुःखात होते. आणि आज मी त्यांना 1 वर्षानंतर बाहेर काढलं आणि प्रयोगाला आणलं आणि ते खळखळून हसले.
वा
आज 1 वर्षानंतर पहिल्यांदा ते खळखळून हसले आणि मग त्यांनी अगदी म्हणजे त्यांना बघून आमच्या डोळ्यात पाणी येत होतं. एका बाईने तर म्हणजे एक तान्हं बाळ म्हणजे 3 दिवसाचं बाळ घेऊन आली होती प्रयोगाला आणि सांगितलं दादांना की तुम्ही प्लीज बाळाच्या डोक्यावर हात ठेवा आणि तुम्ही नाव सांगा काय ते. असे खूप आहेत. म्हणजे मी तर म्हणेन एवढं पुस्तक लिहिलं जाईल असं एक सही रे सही नाटकाचं इतिहास आहे.
मामा, काय जाता जाता सांगायचं, अपील करायचं?
जाता जाता हेच सांगेन, जोपर्यंत प्रेक्षकांचा प्रतिसाद आहे तोपर्यंत हे सही रे सही चालूच राहणार. आम्ही काय म्हातारे होणार नाही, कारण तुमचा प्रतिसाद आहे प्रेक्षकांचा, तर आमचं काम चालूच राहणार.
येस, नक्कीच. म्हणजे सही रे सही मरेपर्यंत करायचं नाटक आहे. जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत सही रे सही करायचं आहे. आणि शेवटी रसिक मायबाप प्रेक्षक आहेतच, ते आले तर आम्ही प्रयोग करणार आहोत आणि ते येतच राहतात. म्हणजे आम्हाला लहान मुलं, आम्ही खूप लहान होतो तेव्हा तुमचं नाटक बघितलं होतं, आता आम्ही आमच्या मुलाला घेऊन आलोय वगैरे असे सांगणारे प्रेक्षक आहेत. 5-5 6-6 वेळा बघणारे प्रेक्षक आहेत. त्याच्यामुळे सही रे सही हे मरेपर्यंत करायचं नाटक आहे. आम्ही मरेपर्यंत करणार आहोत, तुम्ही या.
वा, असे दोघं आम्हाला सही भूमिका नोंदणं भेटत राहा आणि आम्ही सही अशी नोंदवून घेत राहू तुमच्या भूमिकांची वेगवेगळी.
वा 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 वा, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. इथेच थांबूयात. पहा फक्त news 18 lokmat.